हॅलो, कसे आहात सर्वजण? मस्त ना? आम्ही पण मस्त. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आत्ता वाजले संध्याकाळचे 7:30. तर मी आत्ता व्हिडिओला सुरुवात करते, कारण की दिवसभरात मला आज नाही वेळ भेटला व्हिडिओ करायला, कारण मी थोडंसं बाहेर गेले होते त्याच्यामुळं. तर आता व्हिडिओला सुरुवात केली. तर मिस्टरांचा असतो शनिवारचा उपवास, तर त्यांची फरमाईश आहे की काहीतरी चांगलं बनव आणि त्यांना आवडतात थापटून वड्याची भाजी. आमच्या इकडं सोलापुरी भागात थापटून वड्याची आमटीच म्हणतात. तुमच्याकडं काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा.
थापटून वड्याच्या आमटीसोबत खाण्यासाठी बनवणार आहे मी मस्त अशी ज्वारीची भाकरी. तर चला करूया आपण पटकन सुरुवात. स्वयंपाकाला लागण्यापूर्वी आधी एक काम करूया. पहिले तर आधी दारं खिडक्या बंद करून घेते, कारण थंडीसुद्धा खूप वाढली होती आणि मच्छरसुद्धा यायला लागले होते आणि दिवा लावून खूप वेळ झालं होतं, म्हणून मी ओपन ठेवले होते दरवाजे सगळे. आणि आता थंडी वाढली त्याच्यामुळे लावून घेते पटपट आणि पटकन आपण स्वयंपाकाला लागूया. आमच्या गॅलरीच्या दरवाजाला पाठीमाग असे कपडे अडकवायला जागा केली आम्ही, कारण आम्हाला दुसरीकडं जागा नाही. दोन्ही गॅलरीच्या आणि मेन दरवाजाला सुद्धा असंच हुक लावून घेतले, तर आम्ही इथंच कपडे अडकवतो. त्याच्यामुळे कुणीही काही कमेंट करू नका, आम्हाला जागाच नाही आहे दुसरी. असो, तर चलो सुरुवात करूया स्वयंपाकाला. तर मी तोपर्यंत कुकरसुद्धा लावला होता आणि दूध वगैरे तापवून घेतलं होतं आणि आम्ही चहाची आणि नाश्त्याची भांडी होती ती पण मी घासून घेतली होती. नंतर लय पडतात भांडी म्हणून मग घासून घेतली होती आणि ही सकाळची भांडी होती तर घासलेली मी पटपट लावून घेते. आणि तर आमच्या इकडं थापटण वड्याची आमटी म्हणतात आणि पातवडीसुद्धा म्हणतात. तर तुमच्या तिकडं काय म्हणतात या भाजीला कमेंट करून नक्की सांगा. तर पातवडी बनवण्यासाठी हिरवी मिरची, लसूण, जिरा आणि थोडासा ओवा आणि धना पावडर, चिमूटभर हळद टाकून हे सर्व बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे, छान लागते टेस्ट. तर हे आपलं छान असं वाटण करून झालं आणि इकडं माझा कुकरसुद्धा थंड झाला होता, म्हणून त्यातला मी डब्बा डाळीचा आणि भाताचं पातेलं साईडला काढून ठेवलं. तर कढई ठेवली गॅसवर, मस्त तेल वतले त्याच्यामध्ये. तेल छान असं तापलंय आणि त्याच्यामध्ये जिरीची फोडणी द्यायची आपल्याला. जिरं टाकले मी, जिरं छान असं तडतडू द्यायचं आहे आणि ठेचलेला लसूण टाकायचं आहे. मी ठेचलेला लसूण टाकलाय, तुम्ही बारीक बारीक कट करून टाकलं ना ते सुद्धा छान लागतं. दाताखाली आल्यानंतर खूप छान लागते ते पण टेस्ट. लसूण पण छान असा भाजून घ्यायचा आपल्याला आणि नंतर आपण जे वाटण केलं होतं हिरवी मिरचीचं ते वाटण टाकून छान असं परतून घ्यायचं. आणि मिरची आपण कच्चीच वापरले त्याच्यामुळं मिरचीचा कच्चटपणा जाईपर्यंत छान अशी मिरची आपल्याला ती भाजून घ्यायची.
तर मिरची आपली छान अशी आता भाजून झाली. तर त्याच्यामध्ये टाकले मी अर्धा ग्लास पाणी, कारण आम्ही तिघापुरतंच बनवलं होतं. अर्धा ग्लास पाणी टाकले मी आणि थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, जेवढं की आपल्या वड्याला समजतंच ना किती टाकायचं आहे तेवढं मीठ टाकायचं आहे. आणि पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की तुम्ही वरतून असं बेसन भुरभुरू शकता, पण मला तसं नाही जमत, कारण माझ्याकडून ते भुरभुरलं की गुटळ्या होतात. म्हणून आधीच मी दुसऱ्या भांड्यात बेसन छान असं भिजून ठेवते, जसं की आपण भज्याला पीठ बनवतो ना तसं भिजवते. आणि पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये ते टाकते. तर तुम्हाला जसं येईल ना तसं करा, तुम्ही वरतून भुरभुरून टाका किंवा हे माझ्यासारखं अशी आयडिया करा, जेणेकरून आपल्या गुटळ्या होणार नाही आहेत सगळ्या पिठामध्ये. नंतर गुटळ्या झाल्या ना ते फोडायला खूप खूप वेळ जातो आणि सगळं व्यवस्थित. आणि मग हे असं बेसन बघा सगळ्या गाठी मोडून घेतलेत, पाण्याला छान अशी उकळी आली. आता टाकून घेऊया आपलं हे पीठ आणि छान असं मस्त असं फिरून फिरून चांगलं असं गुटळ्या होऊ द्यायचे नाही, ते चांगलं पटापटापटा फिरवायचं ते. आणि कमी गॅस ठेवायचा आहे म्हणजे, नाहीतर ते हातावर चटचट तर खूप चटके बसतात तसे, म्हणून आपल्याला कमीच गॅसवरती हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर ही भाजी करण्याची पद्धत बऱ्याच जणांची वेगळीसुद्धा असू शकते. मी माझ्या आईची पद्धत बघत आले ना लहानपणापासून, तीच पद्धत मी इथं वापरली आहे आणि अशा पद्धतीनं केली ना मला आवडतेच ती. आणि गावी गेलं ना आम्ही, आई बनवतेच बनवते ही रेसिपी, खूप आवडते आमच्या घरात सर्वांनाच आवडते. तर छान असं गुटळ्या न होता पटपट बेसन ते पळी फिरवायची आपल्याला ते बेसनमध्ये. आणि छान असं हे बघा घट्ट हो झालं आहे आता. आता काय करायचं, सर्व ते कढईला चिटकलेलं सर्व आपल्याला काढून घ्यायचं व्यवस्थित, असं एका चमच्याच्या किंवा चाकूच्या साहाय्याने सगळं काढून घ्यायचं आणि पाण्याचा शितोडा द्यायचा थोडासा आणि ताट त्याच्यावरती पालथं झाकायचं आणि मस्त असं वाफेवर शिजू द्यायचं, एकदम मंद आचेवर शिजू द्यायचं. तर वड्याचं पीठ तर आपलं छान शिजतं आहे तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती मी आमटीची तयारी करायला घेतली, आमटीचा मसाला करायला घेतला आणि खोबरं घेतलं मी सुकं किसलेलं घेतलं, मी किसून ठेवलेलंच असतं फ्रीजमध्ये खोबरं, तेच घेतले. तुम्ही स्लाईस पण करून घेऊ शकता. तर इकडं मध्ये मध्ये चेक पण करायचं आपल्या वड्याच्या पिठाला, नाहीतर खाली चिटकू पण शकतं. तर खोबरं इकडं छान असं भाजलं होतं. नंतर मी 2 चमचे तीळ घेतलं होतं, थोडंसं जिरं, धनं नव्हतं म्हणून मी धना पावडर घेतली होती, 2-3 लवंग, दालचिनीचा तुकडा आणि थोडंसं स्टार फुलचं 1-2 पाकळ्या घेतल्या होत्या आणि हे घेतलं होतं तेजपान घेतलं होतं ते. आणि ते पण छान असं भाजला बारीक गॅसवर मसाला आणि मसाला थंड होण्यासाठी ठेवला. पीठ पण शिजत होतं, मसाला पण थंड होत होता तोपर्यंत की इकडं वरण करून घेतलं मी. छान अशी वरणाला फोडणी दिली. मसाला आपला थंड झाला होता छान असा आणि छान आता बारीक करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असा मसाला टाकून घेतला. जे मिक्सरचं भांडं मिरचीचं वाटण होतं त्याच्यातच मी घेतलं.
छान असा बारीक मसाला वाटून घ्यायचा आता. तर मसालासुद्धा छान असा वाटून घेतला. पीठसुद्धा वड्याचं आपलं छान असं शिजलं होतं. तर परातीला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि पीठ गरम गरमच थापायचं आहे. पाण्याचा थोडासा हात घ्यायचा आणि सर्व पीठ थापून घ्यायचं. गरम असतानाच खूप चटके बसतात, पण चवसुद्धा छानच लागणार होती ना, मग चटके थोडे बसले म्हणून काय झालं. तर असं तर छान असं मी वड्या पाडून घेते इथं. तर खूप छान वड्या पडल्या होत्या, बेसन खूप छान आपलं शिजलं होतं. तर हे बघा, एवढ्या अशा आकारात कापल्या होत्या मी वड्या आणि ही साईज अशीच एवढी ठेवली होती आणि खूप खमंग अशी टेस्ट झाली होती, खूप छान झाल्या होत्या. आणि तर आता करत
इथं करत होते मी आमटी, पण एक गडबड झाली. मी आमटी वगैरे सर्व फोडणी केली दिली, पण कॅमेरा बंदच होता, ते माझ्या लक्षात नाही आलं. तुमच्यासोबत असं कधी झालंय का, मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी आमटी केली कशी ते पटकन सांगते. जिरी मोहरीची फोडणी दिली, ठेचलेला लसूण टाकला छान असा आणि आपण जे वाटण केलेलं होतं ते वाटण टाकून छान असा मसाला भाजला. थोडासा कांदा लसूण मसाला टाकला, साठवणीतला काळा मसाला टाकला, तो पण छान असा भाजून घेतला. आणि आपलं जे पीठ वड्या आता वड्या केल्या त्या थोड्याशा मिक्सरला ग्राइंड केल्या आणि दाटसरपणा येण्यासाठी त्या पण मिक्सरला ग्राइंड करून त्याच्यात टाकलं. चवीपुरतं मीठ टाकलं, वरनं थोडीशी कोथिंबीर टाकली कट करून आणि अशी छान अशी आमटी आता उकळू देते थोडीशी. आणि गरमच पाणी वापरायचं आमटीला, चव खूप छान येते. तर अशी केली मी आमटी. आणि आता करायची आहे मला ज्वारीची भाकरी. या आमटीसोबत आमच्या इकडं ज्वारीचीच भाकरी खातात, कुणाकुणाच्या चपाती किंवा बाजरीची भाकरीसुद्धा खातात, पण आमच्या ज्वारीची भाकरी खूप आवडते. तर असो ज्वारीची भाकरी आता करून घेते मी. तर मी सगळ्या भाकरी करून घेतल्या, आमटीसुद्धा रेडी होती, वरण भात रेडी होतं आणि मिस्टरसुद्धा आले होते. त्यांचा आज शनिवारचा उपवास असतो, तर त्यांची फरमाईश मी आज पूर्ण केली होती. तर खूप छान वाटलं, त्यांना सुद्धा हे जेवण खूप आवडलं, त्यांचं फेवरेटच होतं म्हणा.
हॅलो, तर आत्ताच आमची जेवणं वगैरे झाली आणि जेवण करून जस्ट आत्ता बसलेच होते.
हाय हाय मावशांनो, तर ना आज माझ्या शाळेत ओपन डे होता, तर मला पैकीच्या पैकी मार्क मिळाले म्हणून मला बाबांनी गिफ्ट म्हणून चॉकलेट दिला आणि माझ्या टीचरांनी मला चिक्की दिली. एक मिनिट, मी तुम्हाला माझा अक्षर दाखवते. हे बघा.
खाली ठेव, असं खाली ठेव.
हे आहे आमच्या गौरीचं अक्षर आणि ही आहे आमची गौराबाई.
Bye bye.
असो, तर आत्ताच आमचं जेवण वगैरे झाली होती, तर आता मला घासायची आहेत भांडी. आणि पाणी पिल्यानंतर इतकी थंडी वाजायला लागली ना.
थंडी वाजू दे नाहीतर हुडहुडी भरू दे, ह्या सगळा किचनवरचा पसारा तर मलाच आवरायचा होता. तर आज किचन खूपच घाण झालं होतं, भाकरी केल्यामुळं सगळं पीठ उडलं होतं आणि किचन पूर्ण घाण भांड्याने गच्च भरलं होतं. तर असो, आता बाईच्या जातीला काही काम सुटणार नाही, आपल्यालाच पटापटा करावं लागणार होतं, कारण खूप भांडी पडले होते. आणि मध्येच तिचं चाललेलं असतं की आई मला पण व्हिडिओमध्ये घे, माझं पण अभ्यास वगैरे दाखव केलेला, मला पण बोलायचं असतं. मग ती थोडंसं तिचं बोलायला घेतले मी. तर असं भांडी वगैरे मी स्वच्छ सगळी घासून घेतली आणि किचन ओटा असा बघून ना, जिथल्या तिथं सगळ्या वस्तू, किचन स्वच्छ बघून ना मनाला खरंच खूप समाधान वाटतं.
तर असो मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ असा होता, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.